किल्ले धारूरच्या शौर्यवर्धन शिनगारेचा परभणीत डंका. किल्ले धारूर Marathwada Regional Table Tennis Youth Contender स्पर्धा परभणी येथे आयोजित केलेली होती. या स्पर्धेमध्ये मराठवाड्यातून तुल्यबळ असे टेबल टेनिस प्लेयर आलेले होते. यामध्ये किल्ले धारूर येथील चिरंजीव शौर्यवर्धन रामेश्वर शिनगारे याने 13, 15, 17, 19 वर्षाखालील स्पर्धेमधून यश संपादन केले आहे. याबद्दल योगेश भैया क्षीरसागर, आमदार प्रकाश सोळंके, रमेशराव आडसकर, नगरसेवक सुधीर शिनगारे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक संदीप शिनगारे, डायनामिक टेबल टेनिसचे मान्यवर कोच श्रीकांत व्यवहारे, विनायक शिनगारे यांनी त्याचे अभिनंदन केलेले आहे. त्याच्या या भव्यदिव्य यशाबद्दल धारूरकरांनी त्याचे अभिनंदन करून त्याला पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्याने या टेबल टेनिस स्पर्धेमध्ये उत्कृष्ट खेळ करून अनेक प्लेयरला हरवून तो सतत पुढे कामगिरी करत होता. त्याने चांगली कामगिरी करून, उत्कृष्ट कामगिरी करत हे यश संपादन केले आहे. महाराष्ट्रातील नामवंत खेळाडूंचा या स्पर्धेमध्ये समावेश होता.